नमस्कार, मी मोरेश्वर, hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यातून अलीकडे गुन्हेगारीचा भीषण वास्तव समोर आला आहे. खास करून बीड जिल्हा. वाल्मिक कराडची खूप चर्चा आली, सध्या तो आतमध्ये आहे. आता चर्चा रंगली आहे ती बीडमधलाच आहे तो खोक्याभाई. हा खोक्याभाई म्हणजे सतीश भोसले. सतीश भोसलेचे अनेक कारनामे समोर आले आहेत. हा स हा खोक्या भाजप आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता आहे सांगितलं जातं. त्यामुळे आता भाजप आणि सुरेश धस हेही निशाण्यावर आले, काहींच्या निशाण्यावर आहेत. म्हणजे एकूणच परिस्थिती ही अशी आहे की महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवला आहे असं म्हणता येईल. मनसेचे सुप्रीमो राज ठाकरे यांनी आपल्या खास स्टाईलमध्ये या आजच्या परिस्थितीवर टोला आणला आहे. राज ठाकरे आपल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात आज मुंबईत बोलत होते. त्यात ते म्हणाले की की एका खोक्याभाईचं काय घेऊन बसलात, एका खोक्याभाईचं काय घेऊन बसलात, इथे संपूर्ण विधानसभेत खोकेभाई भरले आहेत. म्हणजे तसं पाहिलं जातं ते भयंकर वाक्य आहे. म्हणजे भयंकर बोलले आहेत राज ठाकरे की तुम्ही एका खोक्या भाईचं काय घेऊन बसला, इथे संपूर्ण विधानसभेत खोके भाई भरले. म्हणजे राज ठाकरेंच्या आता निशाण्यावर आमदारी आले. राज ठाकरे पुढे म्हणतात की बा मूळ विषय बाजूला ठेवून, मूळ विषय बाजूला पडतात आणि बाकीच्या भलत्याच विषयात सर्वसामान्यांना भर भरकटून टाकलाय. हे खरं बोलले राज ठाकरे की मूळ राज्याचे जे मूळ प्रश्न आहेत त्यावर चर्चाच नाही. आणि म्हणजे ज्यांचा वेगळे विषय वेळ खाऊन जातात. त्यामुळे अलीकडे लोकांनी तर टीव्ही पाहणं बंद केलंय, टीव्हीवरच्या बातम्या बंद झाल्या आहेत, पाहत नाहीत लोक.
पेपर वाचणं लोकांचं कमी झालं आहे, कारण सर्व राजकारण आहे आणि असे विषय आहेत की ज्यात लोकांना काहीच रस नाही. तेच विषय वर्ष महिने दिवसेंदिवस आठवडा आठवडा चालत आहे. राज ठाकरे म्हणतात की आता मी गुढीपाडव्याला अजून बोललेन. त्यामुळे आता प्रश्न असा आहे की राज ठाकरेंच्या निशाण्यावर कोण कोण आहेत ते आपल्याला गुढीपाडव्यालाच कळेल. पण राज ठाकरेंनी मोठा बॉम्ब टाकला आहे हे नक्कीच. आता भाजप आणि तिकडे उबाठा म्हणजे उद्धव ठाकरे, राज ठाकरेंचा हे भाष्य, हे वक्तव्य कसं घेतात त्याकडे आता पाहायचं आपण. कारण विधानसभेचे विधानसभा भरलेली आहे, चालू आहे, मला वाटते सव्वीस तारखेपर्यंत आहे. त्यामुळे विधानसभेतही राज ठाकरेंचे हे वाक्य कितपत सिरियसली घेतलं तर ते पाहायचं आपण. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा.